महाड एमआयडीसी हद्दीमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये चोरीच्या घटना अधिक आहेत. महाड एमआयडीसी पोलिसांनी यापैकी काही चोरींच्या गुन्ह्यांचा तपास लावला असून काही चोरींच्या गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. महाड तालुक्यातील रुपवली गोळेकोंड येथील एक बंद घर फोडून चोरट्यांनी तब्बल साठ हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली आहे. जितेश सुधाकर पालकर यांनी याबाबत महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून तक्रारदार हे घरामध्ये नसल्याचं चोरट्यांच्या लक्षात आलं आणि चोरट्यांनी बंद घराचं कुलूप चावीनं उघडून घरामध्ये प्रवेश केला. तसंच लोखंडी कपाटाचं लॉकर उघडून त्यातील साठ हजार रुपये किमतीचे सोन्याचे कानातील टॉप्स लंपास केले. सुरुवातीला महाड एमआयडीसी पोलीस ठाणे इथे अज्ञात चोरट्यांविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र महाड एमआयडीसी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत अवघ्या बत्तीस तासांमध्ये दोघा चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. रुपेश सुदाम कदम राहणार रुपवली, सध्या राहणार काळीज, मनोहर यशवंत दुधाने राहणार रुपवली अशी आरोपींची नावं असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयानं आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. महाड एमआयडीसी पोलीस ठाणे इथं दोघा आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पंच्याण्णव अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे अतिरिक्त पोलीस अधिकारी एपीआय रावडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कापडेकर आणि पोलीस उपनिरीक्षक वडतरे, पोलीस हवालदार मोहिते यांच्या पथकानं या चोरीच्या गुन्ह्यांमध्ये महत्त्वपूर्ण कामगिरी केली असून या गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार मोहिते करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.